नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण पुरणपोळी बनवणार आहे मूग डाळीची. अगदीच पौष्टिक आणि स्वादिष्ट ही पुरणपोळी होते बघा. आज महालक्ष्मीचा गुरुवार पण आहे उपवास आणि दत्त जयंती आहे, त्यासाठी निवदासाठी ही पुरणपोळी दोन्ही एकच दिवशी आले, त्यामुळे आपण बनवलेली आहे बघा निवदासाठी. तर अगदीच टमा फुगलेली पुरणपोळी आणि काटोकाट पुरण गेलेली बघा. अगदी चण्याच्या डाळीच्या वरली इतकी मस्त ही पुरणपोळी होते बघा. सोप्या पद्धतीने आपण बनवूया. अगदीच मऊ लुसलुशीत ही पुरणपोळी झालेली आहे. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. आपण ही एक वाटी मूग डाळ घेणार आहे बघा. वाटीने घ्यायची आपल्याला, एक वाटी घ्यायची मूग डाळ. अशी पिवळ्या कलरची मूग डाळ आहे. आता आपण कुकरला 4 शिट्ट्या करून घेणार आहे. कुकरच्या डब्यात घालूया आणि स्वच्छ धुवून घेऊया आपण, म्हणजे एक पाणी तांब्या ओतून धुवून घेऊया, काय पावडर ही लावलेली निघून जाईल. आपण परत दुसरं पाणी ओतू एक तांब्या, एक तांब्याच ओतायचं, जास्त पाणी नाही ओतायचं. आणि कुकरला 4 शिट्ट्या काढून घेऊया. कुकर साईडला मी लावलाय. 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतले बघा. आणि कलरसाठी आपण हळद घालणार आहे. हळद घातल्यामुळे आपली पुरणपोळी खूप सुंदर दिसते, दिसायला छान दिसते बघा. चवीपुरतं मीठ घालूया आणि एक चमचा मोठा भरून तेल घालूया आपण. एक चमचा आहे, जी पोहे खायचा चमचा एवढा चमचा आहे. तेल घातल्यानंतर मिक्स करून घेऊया, पिठाला चोळून घेऊया. मऊसूत अशा तेल घातल्यामुळे पोळ्या होते त्या बघा लुसलुशीत. थोडं थोडं पाणी घालून घट्ट गोळा मळून घ्यायचा. घट्ट म्हणजे चपातीसारखा नाही मळायचा, सैल मळायचा, सैलसर मळायचा. नंतर एकदा तेल घालायचं आपण, तेल घालून परत एकदा मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने थोडंसं तेल घालूया अजून नंतर. तेल घालून असं मिळून मिळून घेतले पीठ अगदीच मऊसूत लुसलुशीत आपल्या पुरणपोळ्या होते त्या बघा. अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. पीठ जेवढं छान मळेल तेवढं पुरणपोळी छान येते आपली. अगदीच करायला सोपे आहेत ह्या पुरणपोळ्या. आता पीठ मळून झाले, झाकून ठेवूया आपण 10-15 मिनटं. आता मी गूळ घेतलाय बघा, ही देशी गूळ आहे, काळा गूळ आहे बघा. जेवढं पुरण घेतले आपण वाट म्हणजे डाळ घेतले, मूग डाळ घेतली एक वाटी, त्या वाटीनेच गूळ घ्यायचा आपल्याला एक वाटी. डाळ आता खाली चांगली शिजली आपली, 4 शिट्ट्या झाल्या, त्या कुकर थंड झाले, मी काढून घेतला डबा. आता कढई ठेवली गॅसवर, आपण पुरण आता परतून घेणार आहे म्हणजे मूग डाळ. आता सगळं पुरण आपण घालूया कढईमध्ये. परतल्यामुळं पुरण 4 दिवस तर पोळ्या राहिल्या तर अजिबात खराब होत नाही ते बघा, इतक्या मस्त पोळ्या राहते ते.
आता कडेमध्ये सगळं पुरण घातलेलं आहे, आपण मिक्स करून घेऊया. आता एक वाटी गूळ घेतला आपण, ज्या वाटीनं मूग डाळ घेतली त्याच वाटीनं गूळ घेतला आहे. पोळ्या कशा गोड असल्या छान लागते त्या. आपण नेहमी नेहमी चण्याच्या डाळीच्या पोळ्या बनवतोच, आज मूग डाळीच्या बनवूया आपण. चण्याची डाळ कशी पचायला जड असते, मूग डाळ हलकी असते पचायला. आणि मूग डाळीमुळं आपल्या म्हणजे शरीराला पण चांगले मूग डाळ खाल्लेले. पुरण आता पातळ व्हायला लागले बघा गूळ घातल्यामुळं. जसं जसं परतील तसं पुन्हा दाटसर होते. सुंठ पावडर घालूया आणि जायफळ किसून घालूया आपण. पोळी म्हणले तर सुंठ पावडर आणि जायफळच घालायचं, छान खमंग वास येते बघा पुरणपोळीचा सुगंध चांगला. आणि मिक्स करून घ्यायचं. आता जरी तुम्हाला पातळ वाटत असेल पुरण तर नंतर तर दाटसर होतंय बघा. जसं जसं हलवायचं, तळापासून हलवायचं, उलटण्यावरनं पडत नाही बघा. आता दाटसर व्हायला लागले, म्हणजे घट्ट व्हायला लागले. थोडंसं एक चिमटभर मीठ टाकायचं, जास्त नाही घालायचं. गोडवा पदार्थामध्ये आपण थोडंसं मीठ घालायचं, टेस्ट अजून वाढते. मिक्स करून घेऊया. आता गॅस आपण बंद करून घेणार आहे. पुरण आपलं चांगलं घट्ट झाले, थंड झाल्यावर पण अजून घट्ट होणार आहे, दाटसर होणार आहे. आता आपण चाळण घेतले पुरण वाटायची, पण वाटायची पण गरज नाही. एखादा कण असला तर बारीक होईल म्हणून आपण असं फुलपात्र वाटी घ्या तुम्ही, असं चाळणीनं आपण फुलपात्र घसकटून घ्यायचं, म्हणजे खाली पडतंय पुरण वाटायचं चाळणीनं. अशा पद्धतीने मी पुरण वाटून घेतले, लगेच होते बारीक बघा, जास्त वेळ लागत नाही. आता एक पळपूट घेतला मी, पळपुटाला कपडा बांधून घेतलाय बघा, ही रुमाल, म्हणजे पोळी आपली चिटकत नाही अजिबात पळपुटाला. आता कणिक पण चांगली भिजली आपली, मुरली आहे चांगली. एक 10, 15, 20 मिनटं राहिली असेल, आपण बाजूला ठेवलं सगळं होस तर. आता सुक्या पिठात बुडवून घ्यायचं ना, असं गोल गोल हातात फिरवून घ्यायचा उंडा आणि वाटी पारी बनवायची बघा. आता पुरण घेऊया आपण, जेवढं बसते तेवढं त्यात आपल्याला पुरण बसवायचं ते पारीमध्ये. असं अंगठ्या दाबून दाबून आपण पारीत पुरण भरणार आहे. आणि थोडासा सुक्का पिठाचा म्हणजे अंगठा बुडवून घ्यायचा, चिटकत नाही आपल्या बोटाला. गोल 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 फिरवून घ्यायचं, जेवढं वरती पीठ येते तेवढं काढून घ्यायचं जास्तीचं, आणि साईडला दुमते करून घ्यायचं. आणि सुक्या पिठात बुडवून आपण आता पोळी लाटून घेऊया. व्हिडिओ थोडा मोठा होतोय, व्हिडिओ पूर्ण बघा. एक लाईक करा, सबस्क्राईब करा, ज्यांनी कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा.
पुरणपोळी आवडली तर एक लाईक तर कराच तुम्ही. लाईक कराय काय आपल्याला पैसे नाहीत तर सबस्क्राईब कराय पैसे नाहीत, फ्रीमध्ये सगळं. अशी पोळी लाटून घ्यायची कडेने सगळी बारीक, म्हणजे काटामध्ये बारीक झाली पाहिजे आपली. काट अजिबात जाड ठेवायचं नाही तर अशी बेलनं फिरवत फिरवत फिरवून घ्यायचं सगळीकडं एकसारखं लाटून घ्यायची गोल पोळी ती आपली. काय खूप सुंदर दिसते बघा. पोळीचा कलर पण बघा कसा आलाय. आता साईडला मी तवा ठेवलाय गरम करायला. आपण ही नवीन तवा आणलाय, म्हणलं चला पुरणपोळी करूया आज. महालक्ष्मीचा आपला उपवास पण आहे, निवदासाठी पण होईल आणि दत्त जयंतीच्या निवदाला पण होईल, दोन्ही पण याला. आणि तव्याची पण घडी मोडायला होईल. गोड पदार्थ नवीन भांड्यात केला म्हणजे छान होतोय. पहिल्यांदा गोडच पदार्थ करायचा, नवीन कोणतं भांडं आणलं तर. आता तव्यात मी पोळी टाकली आणि पलटी करून घेतली. दुसऱ्या साईडनं पलटी करूया. बघा पोळी किती फुगायला लागली आपली, टम्मा फुगली पोळी. आता वरून तेल लावा तुम्ही, तूप लावा. मी तेल लावून घेतले. तूप आहे नंतर लावेल म्हणून राहिलंच तूप लावायचं, पण तेल लावून घेतलं. दोन्ही साईडनं तेल लावून घ्यायचं, आलटून पालटून घ्यायची पोळी चांगली, दोन्ही साईडनं भाजून घ्यायची आपल्याला खमंग. बघा किती फुगले, टम्म फुगले आणि काटात पण अजिबात जाड झाले नाही, एकसारखी पोळी झाल्या म्हणून फुगले. आता पोळी चांगली भाजली आपली, काढून घेऊया. अशा पद्धतीने आपण दुसरी पण पोळी मी लाटून घेतल्या साईडला, त्याच पद्धतीने लाटून घ्यायची बघा. सर्व आता पोळ्या आपण अशा पद्धतीने लाटून घेणार आहे. भरपूर पोळ्या होते त्या एक वाटीमध्येच. आता आपण दुसरी पोळी घालूया तव्यामध्ये, पलटी करून घ्यायची. त्याच पद्धतीने आपण तेल लावून घेऊया. अगदी टम्म सगळ्या पोळ्या आपल्या फुगते त्या बघा, ते टम्म फुगले बघा. दुसरी पण पोळी आपली तशीच फुगली आपली टम्म. खरंच मी पण पहिल्यांदाच केल्या ही पोळ्या मूग डाळीच्या. केल्याशिवाय आपल्याला कोणती गोष्ट माहिती पडत नाही. करत राहायचं आपल्याला, केल्यानं सगळं येतंय, येत नाही म्हणून मागं नाही सरायचं, करत राहायचं. सगळ्या पोळ्या आपल्या टम्म फुगते ते बघा.
चला आज म्हणलं व्हिडिओ तुमच्या संग शेअरच करावं म्हणलं पुरणपोळीचा आपल्या मूग डाळीच्या. अशा पद्धतीने मी सर्व पोळ्या करून घेतल्या त्या बघा. कडकपर्यंत आपलं पुरण गेलेल्या पोळ्या त्या मस्त झाल्या त्या. पोळ्याची रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच आपण नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. रेसिपी आवडल्या धन्यवाद. Bye bye.